ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अर्जुन हा प्रियाला साडी देतो तेव्हा प्रिया त्याला म्हणते, हे काय आहे? अर्जुन तिला म्हणतो, ही तुझ्या आईची साडी आहे. प्रिया मनात विचार करते, अर्जुन काय वेडा झालाय का काय? आईची जुनी पुराणी साडी मी काय करू, पण याच्यासमोर ही साडी तर घ्यावीच लागेल. अर्जुन मनात म्हणतो, तन्वी ही साडी घेणारच नाही, मग सायलीला कळेल की मी त्यांना काय सांगायचा प्रयत्न करत होतो. अर्जुन प्रियाला म्हणतो, काय झालं, आईची साडी आवडली नाही का तुला, नकोय का तुला ती? तेव्हा अस्मिता पण विचारते की तू तिला प्रतिमा आत्याची साडी का देतोस? तेव्हा प्रिया मुद्दामच नाटक करत म्हणते, का म्हणजे माझ्या आईची साडी आहे ती, ती साडी किती मौल्यवान आहे, ही साडी मी पांघरून झोपेल, मला असं वाटेल की माझ्या आईच्या कुशीत झोपले. आणि ती अर्जुनला thank you म्हणते. प्रिया मुद्दामच म्हणते, मी अजून थोडा वेळ इथे थांबले ना तर मला रडायलाच येईल. अर्जुन आणि सायली प्रियाच्या या वागण्यावरनं थोडेसे कन्फ्यूज होऊन जातात आणि प्रिया तिथून निघून जाते. अस्मिता पण लगेचच तिच्या मागे निघून जाते आणि ती गेल्यावरती अर्जुन म्हणतो, हिने साडी घेतली म्हणजे प्लॅन फ्लॉप झाला माझा, आणि तो तिथून चिडून निघून जातो. सायलीला काहीच कळत नाही. ती म्हणते, प्लॅन फ्लॉप झाला, अर्जुन हा प्रियाला साडी देऊन नक्की काय करायचा प्रयत्न करत होता. दुसरीकडे महिपत हा फोनवर बोलत असतो. तो म्हणतो, काय साहेब, तुम्ही म्हणाला होता ना की काम होईल, पण त्या जागेवरचा स्टे अजून संपलाच नाही आणि कुठलाच निकाल लागला नाही. पुढे ते म्हणतात की तेवढं काम झालं तर बघा लवकर, म्हणजे आम्हाला तिथे रेस्टॉरंट बनवता येईल, गरिबांसाठी तेवढं करा, तुमच्यावर अवलंबून आहे मी. मग तो फोन ठेवून देतो. त्याच्या पाठीमागेच नागराज उभा असतो आणि तो नागराजला म्हणतो, तुम्ही काय शतपावली करता का काय? सुभेदारांच्या घरी मोदक जास्त खाल्ले वाटतं, अपचन झालं असेल तर देऊ का औषध? असं म्हणून तो त्याला दारूची बॉटल पुढे करू लागतो. तेव्हा नागराज चिडून म्हणतो, अपचनच झाले मला त्या प्रियाच्या वागण्याचं. ती पोरगी सर्वांच्या समोर अशी वागत असते ना की ती सुभेदारांच्या घरात तन्वी म्हणून किती दिवस टिकणार आहे काय माहिती, काहीतरी गोंधळ घालून ठेवणार आहे ती, आणि ती पकडली जाणार आणि नंतर आपण. महिपत त्याला शांत करतो आणि त्याला खाली बसायला लावतो. महिपत त्याला म्हणतो, तुम्ही आहे महिपतच्या घरी आणि तुमच्या डोक्यात सुभेदारांच्या घराच्या ठळक बातम्या चालू आहेत, त्या बंद करा. पण नागराज या प्रियावरती खूप चिडलेला असतो. तो म्हणतो, सायली आणि प्रतिमाचा बॉन्ड इतका मजबूत झालाय ना की सर्वांच्याच नजरेत यायला लागलाय. आता तर सगळे म्हणतात या दोघी मायलेकी दिसतायत आणि या दोघी असंच वागत राहिला ना तर सर्वांना समजायला वेळ लागणार नाही की त्या खरंच मायलेकी आहेत आणि हे सर्व प्रियामुळेच होतंय, तिच्या वागण्यामुळे. तेव्हा महिपत म्हणतो की त्या प्रियाला सुभेदारांच्या घरात ठेवलंय कशाला, तेवढीच रिस्क कमी होईल आपली. तेव्हा नागराज म्हणतो, जोपर्यंत आपले हात दगडाखाली आहेत ना तोपर्यंत प्रियाने तिथेच राहायला हवं. तेव्हा महिपत म्हणतो, मग प्रियाच्या बाबतीत आपल्याला थोडे दिवस शांतच राहायला हवं. नागराज त्यावरती चिडून म्हणतो, जर तशीच काही गडबड झाली, लोकांना कळलं की ती प्रिया तन्वी नाही, मग आपण काय करणार आहोत? इकडे घरी सायली अर्जुनला म्हणते की नक्की तुमचं काय चाललंय अर्जुन सर, तुम्ही प्रियाला प्रतिमा आत्यांची साडी का दिली, काय प्लॅन होता तुमचा? तेव्हा अर्जुन म्हणतो, प्लॅन तर होता. अर्जुन म्हणतो, मला डाऊट आहे प्रिया ही खरी तन्वी नाहीये आणि मला तेच सिद्ध करायचं होतं. तेव्हा सायली म्हणते, असं साडी देऊन काय होणार आहे? अर्जुन म्हणतो, आईची साडी ही आपल्या मुलांसाठी स्पेशल असते. अर्जुन म्हणतो की मी जेव्हा माझ्या आईच्या पदराला हात पुसतो ना तेव्हा मला एक वेगळीच एनर्जी मिळते. मी जेव्हा माझ्या आईच्या मांडीवर झोपलेलो असतो ना तेव्हा मला खूप वेगळं वाटतं, एक वेगळीच अटॅचमेंट वाटते आईच्या साडीसोबत. आणि मला वाटलं प्रियाला प्रतिमा आत्यांच्या साडीबद्दल अशी अटॅचमेंट वाटणार नाही. मला वाटलं ती साडी प्रिया अजिबात घेणार नाही. मग सायली म्हणते, पण प्रियाने ती साडी घेतली ना, शिवाय ती म्हणाली की या साडीमुळे मला माझ्या आईची ऊब मिळेल. याने काय सिद्ध झालं, प्रियाच तन्वी आहे. तुम्ही ही वकिली करायचं बंद करा, अशा गोष्टींनी तुम्ही प्रियाच्या भावनांशी खेळताय. त्यावर अर्जुन हसत म्हणतो, मिस सायली, प्रिया आणि भावना हे शब्द एकाच वाक्यात कशा असू शकतात? ती फक्त नाटक करत होती आणि तुम्हाला ते खरं वाटलं. पण सायलीला हे काही पटत नाही. तेव्हा अर्जुन तिला म्हणतो, चला मी तुम्हाला दाखवतो तिने हे नाटकच केलं. आणि सायलीला तेथून घेऊन प्रियाच्या रूमच्या बाहेर घेऊन जातो. ते दोघे जेव्हा रूमच्या बाहेर जातात तेव्हा प्रिया ही प्रतिमा आत्यांची साडी मांडीवरच घेऊन बसलेली असते. ते पाहून सायली म्हणते की बघा, प्रिया ती साडी घेऊनच बसलेली आहे. अर्जुन तिला म्हणतो, तुम्ही थांबा जरा आणि बघा. मग थोड्या वेळाने प्रिया झोपायला जाते. तेव्हा ती प्रतिमा आत्याची साडी उचलून बाजूला फेकून देते. तेव्हा अस्मिता तिला ओरडून म्हणते, तन्वी तुझ्या आईची साडी अशी फेकून का दिलीस? हे बघून सायली पण शॉक होते. प्रिया लगेच घाबरून अस्मितेला म्हणते, अगं फेकून नाही दिली, हातातून निसटून तिकडे गेली, फेकून कशी देईल, माझ्या आईची साडी आहे ती. प्रिया नाटक करतच म्हणते, मी तिला अशी पांघरून झोपणार आहे. आणि अस्मिता त्यावर तिला म्हणते, सो स्वीट. आणि प्रिया ती साडी पांघरून घेते. प्रिया बघते की अस्मिता झोपली आहे. तेव्हा ती मनातच म्हणते, या जुनाट साडीला हात सुद्धा लावासा वाटत नाही. आणि ती पायाने तिच्या अंगावरची साडी ढकलून देते. हे सर्व बाहेर अर्जुन आणि सायली पाहत असतात. मग अर्जुन सायलीला साईडला घेऊन येतो आणि म्हणतो, बघितलं ना, मी सांगितलं होतं ना. तेव्हा सायली म्हणते, प्रियाने साडी अशी बाजूला का फेकली? तेव्हा अर्जुन तिला म्हणतो, कारण तिला काही फिलिंगच नाही आत्याबद्दल, कारण ती त्यांची मुलगीच नाहीये. तेव्हा सायली म्हणते, तुम्ही सारखं असं बोलू नका, जर असं असतं तर रविराज सरांना संशय नसता का आला, ते तर वडील आहेत ना. तेव्हा अर्जुन म्हणतो, होण्या अगोदर एक बाप आहे, जो बाप वीस वर्ष त्याच्या मुलीची वाट बघत होता. पण सायली तरीही अर्जुनचं ऐकत नाही. अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला प्रूफ करूनच दाखवीन की प्रिया ही तन्वी नाहीये. सायली त्याला म्हणते, तुम्ही हे सर्व बंद करा आणि रविराज सरांनी जे पुरावे परखून घेतले आहेत त्यावरती विश्वास ठेवा. आणि सायली तिथून निघून जाते.
पण अर्जुनच्या डोक्यात लगेच प्रकाश पडतो. तो म्हणतो, रविराज सरांचे पारखून घेतलेले पुरावे म्हणजे मला बघायलाच लागेल सिनियरने कोणत्या पुराव्याच्या आधारे हे मान्य केलं की प्रिया ही तन्वी आहे. आता हे पुरावेच या मिस्ट्रीची किल्ली असणार आहेत. तर मित्रांनो, येणाऱ्या प्रोमोमध्ये आपल्याला हे सुद्धा पाहायला मिळणार आहे की अर्जुनला कळतं की खऱ्या तन्वीच्या पायावरती तुळशीपत्राची खूण आहे आणि या आधारेच आता अर्जुन हा सायलीच तन्वी आहे हे सिद्ध करणार आहे. तर मित्रांनो, या मालिकेची अशीच अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.